हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशा बटाट्याच्या काचऱ्या आणि त्यासोबत डाळ भात मस्त. तुम्ही बघू शकता इथे मी किती छान प्रकारे बनवलेले आहेत. अगदी कमी साहित्यात होणारी आणि वेळ कमी लागणारी अशी रेसिपी आहेत. ऑफिसच्या डब्याला किंवा लहान मुलांच्या डब्याला तर झटपट होईल अशी आहे, त्याला काही उशीर पण नाही लागत आणि कमी साहित्यात म्हणजे भाजीपाला नसला आपल्या घरात तर बटाटे शिल्लक राहतातच, त्यामुळे बटाटे तर काय राहतात आणि त्याला जास्त बाकीचं सामान पण नाही लागत, खूप लवकर पण होते. तर त्यासाठी ना मी इथे बटाटे घेतले आहेत, ते अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण त्याला माती लटकली असते, त्यामुळे ते स्वच्छ धुवून घ्यायचे. बटाट्याचे काचरे आहेत ना, ही अगदी सोपी साधी सिंपल रेसिपी आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना अशी आवडेल चमचमीत अशी बटाट्याची काचऱ्याची ही रेसिपी. तर त्यासाठी ना मी बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे मी साल काढणार नाही आहेत, ते डायरेक्टली मी चिरणार आहेत. आपण जशी वेफर्स करतो तसे असे कापून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात एकदम पातळ काप करायचे आहेत, कारण जाड केले तर ते शिजायला उशीर लागतो. इथे माझे सर्व वेफर चकला चिरून झाले आहेत. त्यानंतर मी ते स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये स्टार्च असतो आणि तो स्टार्च आपण जसे डायरेक्टली टाकली ना तर ते कढईला जास्त लटकतात. त्यासाठी ना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं. आता स्वच्छ धुतले का मग ते एका सुती कापडावर असे सुकायला ठेवायचे, कारण त्यामध्ये पाणी पण असतं, कारण बटाट्यामध्ये स्टार्च आणि पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे व्यवस्थित सुकून घ्यायचे आणि त्यानंतर भाजी करायला सुरुवात करायची. आता मी इथे कढाई घेतली, त्यामध्ये तेल टाकलं. ते तेल जे आहेत ना ते व्यवस्थित सर्व कढईला पसरेल असं हलवून घ्यायचं आहे, कारण त्या बटाट्याच्या चकल्या त्याला लटकत नसतं मग कढईला. तर इथे मी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडून घेतला आहे. त्यानंतर थोडा हिंग टाकला आहे पाव चमचा आणि त्यानंतर मी बटाट्याच्या चकल्या टाकणार आहेत. तुम्ही बघू शकता इथे सर्व मी बटाट्याच्या चकल्या टाकून घेणार आहेत आणि त्यानंतर मी सगळं जे मसाले वापरणार आहेत ते नंतर टाकणार आहेत. आता ह्या चकल्या टाकल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करायचे. एक ते 1.5 मिनिट आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सर्व तेल त्यांना लटकलं पाहिजे. आणि त्यानंतर आता मी चवीनं म्हणजे अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा परत हळद पावडर आणि कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ मी इथे टाकलेले आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता मी सर्व व्यवस्थित मिक्स केलेले आहे आणि मी गॅसची फ्लेम आहेत ना कमीच ठेवलेली, कारण याला जादा वेळ पण नाही लागत, अगदी कमी वेळात आणि झटपट होणारी एवढी छान रेसिपी आहेत ना, तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स केलं, त्यानंतर कोथिंबीर वरून टाकलेली आहेत. आता एकदा मिक्स करते आणि 4 ते 5 मिनिट आहेत ना मी वाफ म्हणजे कमी गॅसवर आहेत ना झाकण ठेवून शिजवून घेणार आहेत. तर इथे आपल्या बटाट्याच्या काचऱ्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत. ही रेसिपी आहेत ना अगदी सोपी, खूप छान आहेत आणि डाळ भातासोबत आहेत ना हे रेसिपी का भाजी खायला आहेत ना अप्रतिम लागते, खूप छान लागते. आणि एखाद्या वेळेस आपल्याला भाजीचा कंटाळा आला किंवा काय करायला म्हणजे काय भाजी करावा हा तर प्रत्येक स्त्रीचा प्रश्न राहतो, तर त्यामुळे साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.